नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेली चारशे दोन क्विंटल, कमीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मंगळूर पीर या ठिकाणी अवकालेली दोनशे एकतीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जाते पांढरा तूर, जास्तीत दर सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटल.